मुंबईसाठी पाण्याचा विषय आहे, अर्थात सगळ्या महाराष्ट्रात पण आहे. जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मला वाटतं आता अकरा दिवसातून एकदा पाणी वगैरे असं सगळी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती बिकट करायला मुंबईत देखील आपण पाहतोय. आज दुसरा दिवस आहे आणि वॉटर टँकर असोसिएशन जे मुंबईत जवळपास खूप मोठ्या मोठ्या हाऊसिंग सोसायटी असतील, बिल्डिंग्ज असतील, चाळ सोसायटीज असतील किंवा मग रस्त्याची कामं असतील, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, मॉल्स असतील, इथे जी पाण्याची तूट असते ती भरून काढण्यासाठी साधारणपणे हे वॉटर टँकर असोसिएशन मुंबईत पाणी पुरवठा करत असतं. एक आठवड्या आधीच या टँकर असोसिएशननी संप पुकारला होता आणि त्या हिशोबाने त्यांनी काल पहिला दिवस होता, आज दुसरा दिवस होता. काल देखील मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली होती की हे सगळं पाण्याचा संप जेव्हा किंवा पाण्याच्या टँकरचा संप जेव्हा पुकारला जाईल, मुंबईवर ह्याचा काय परिणाम होईल ह्याच्यावर पत्रकार परिषद घेऊन मुंबईला अवगत करावं, मुंबईकरांना अवगत करावं की काय त्रास सहन करायला लागणार आहे. तसं पाहायला गेलं तर हा काही विषय नवीन नाहीये. गेल्या तीन वर्षामध्ये या टँकर असोसिएशननी संप पुकारलेला आहे. दोन तीन वेळा मी देखील अपील केल्यानंतर त्यांनी सरकारबरोबर बोलणी केली. ह्यांचंच सरकार होतं, एशनशी सरकार होतं आधीच्या ह्याच्यात, आणि त्या आश्वासनावर त्यांनी तो त्यांचा संप मागे घेतला होता. तसं पाहायला गेलं तर त्यांच्या मागण्या काही ठराविकच आहेत, जास्ती काही मागण्या नाही आहेत आणि ह्या सगळ्या मागण्या जास्तीत जास्ती जास्त मागण्या आहेत, कारण जे काही सेंट्रल ग्राउंड वॉटर अथॉरिटीनी, जलशक्ती मंत्रालय जे आहे त्यांनी जे काही कायदे लावलेले आहेत ग्राउंड वॉटर खेचण्यासाठी किंवा जमिनीच्या खालचं पाणी खेचण्यासाठी, ते कायदे मुंबईत लागू होऊ शकत नाहीत किंवा इम्प्रॅक्टिकल आहेत, प्रॅक्टिकल नाही आहेत. अशी काही कायदे त्यांनी सांगितले की मुंबईला त्याच्यातून सूट द्या. तिन्ही वर्ष आपण पाहतोय आश्वासन मिळतं सरकारकडून, पण तो सरकारकडून प्रस्ताव ह्या राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे जातो की नाही जात ह्याच्यावर सगळ्यांचा प्रश्न. पण ह्या तांत्रिक बाबी किंवा ह्या प्रशासकीय गोष्टींमध्ये मी आपल्याला न नेता एवढंच आज सांगतो की आज जो काही दोन दिवसाचा संप हा यांनी पुकारलेला आहे, किती दिवस चालेल मला माहिती नाही. मी काल पण विनंती केली होती, आज पण मी सरकारकडे एक अपील करत आहे, मुख्यमंत्र्यांकडे एक अपील करत आहे की तातडीने ह्या सगळ्या असोसिएशनला आपण स्वतः भेट द्यावी आणि भेटून त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या केंद्र सरकारसमोर ठेवून तोडगा काढावा. कारण हे किती दिवस संप आम्ही सहन करायचा मुंबईकरांनी आणि हे पाण्याची तूट जी आहे, तुटवडा जो आहे तो किती दिवस सहन करायचा हा एक मोठा प्रश्न आहे. तसंच जर पाहायला गेलं तर गेल्या सहा सात महिन्यांमध्ये मुंबईत पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच. खूप ठिकाणी जी रस्त्याची कामं सर्रास सुरू आहेत त्याच्यात अनेक लाईन डॅमेज झालेले आहेत, गढूळ पाणी घरी येत आहे, काही काही ठिकाणी दूषित पाणी, गढूळ पाणी ह्याच सोबत पाण्याचा दाब कमी पडत आहे. आणि आज आपण पाहतोय अनेक मुंबईकर मला देखील मेसेज करतात, कदाचित आपल्या बिल्डिंगमध्ये पण तीच परिस्थिती असेल की आता पाणीच नाही राहिलं कारण टँकर असोसिएशननी पाणी देणं बंद केलेलं आहे.